स्थानिक गुन्हा शाखेच्या पोलिसांनी आग्रा या ठिकाणी जाऊन आरोपीला ठोकल्या बेड्या. चास शिवारामध्ये झालेल्या अनोळखी व्यक्तीच्या खुनाच्या गुन्ह्याची पंधरा दिवसानंतर उकल झाली असून अहिल्यानगर पुणे महामार्गावर भोयरे पठाराकडे जाणाऱ्या रोडवर अनोळखी मृतदेह पडलेला असल्याबाबत मिळालेल्या माहितीवरून अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची रजिस्टर क्रमांक एकोणावीस दोन हजार पंचवीस प्रमाणे नोंद करण्यात आली होती. अकस्मात मृत्यूचा तपास आणि वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेल्या अभिप्रायावरून अनोळखी इसमाला कोणीतरी अज्ञात इसमानं अज्ञात कारणावरनं मयताच्या रुमालानं गळा आवळून जीवे ठार मारून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशानं मृतदेह भोयरे पठाराकडे जाणाऱ्या कच्च्या रोडला टाकून दिला होता. याबाबत अहिल्यानगर तालुका पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक एक्क्याण्णव दोन हजार पंचवीस बी एन एस कलम एकशे तीन एक दोनशे अडोतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला.
नगर तालुका हद्दीमध्ये सतरा तारखेला एक अज्ञात इसमाचा गळा आवळून खून केलेल्या अवस्थेमध्ये मृतदेह चास शिवारामध्ये मिळून आलेला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळाला जिल्ह्याचे पोलीस आयुक्त राकेश ओला सर यांनी आम्ही व्हिजिट केलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Wagh हे काम करत होते. सतत प्रयत्न केल्यानंतर पाचव्या दिवशी एक बेवारस मोटरसायकल मिळून आलेली होती. त्या बेवारस मोटरसायकलच्या आधारे मृतकाचे नाव सुनील काळे, राहणार कुंभेफळ, जिल्हा संभाजीनगर असं असल्याचं निष्पन्न झालं होतं. त्याप्रमाणे मृतकाची ओळख पण पटलेली होती. त्यानंतरही पथकाने सातत्याने पूर्ण रोडचे साधारण नेवाशापासून सुप्यापर्यंत, सुपा टोल नाका येथेपर्यंत सातत्याने सीसीटीव्ही फुटेज चेक करून त्या आधारे या गुन्ह्यामध्ये खुशाल सिंग रवी रविराज सत्यप्रकाश नाईक ठाकूर हा हॉटेल साई दरबार इथे काम करणारा इसम असल्याचं व हा त्याच्यासोबत गेल्याचं निष्पन्न झालेलं होतं. त्याच्या आधारे त्याला <clears throat> त्याचं मूळ गाव आग्रा इथून पथकाने ताब्यात घेतलंय. पथकाने ताब्यात घेतल्यानंतर विचारपूस करता त्यांच्या दोघांमध्ये भरपूर दारू पिल्यानंतर दोघांमध्ये भांडण झाल्यानंतर त्याने मृतकाच्या गळ्यात बांधलेल्या रुमालानेच त्याचा गळा आवळून खून केल्याबाबत कबुली दिलेली आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या अथक प्रयत्नानंतर हा गुन्हा उघडकीस आलेला आहे.